श्लोक एकशे बावीसावा. श्रीराम. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनु चक्रपाणी, द्विजा कारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
श्रीराम. हात या शब्दाला कर, हस्त हे जसे समानार्थी शब्द आहेत तसंच पाणी हा एक शब्द आहे. इथं समर्थांनी वज्रपाणी, चक्रपाणी, चापपाणी असे शब्द वापरलेत. ज्याच्या हातात वज्र आहे तो इंद्रदेव, ज्याच्या हातात चक्र आहे तो विष्णू आणि ज्याच्या हातात चाप म्हणजे धनुष्य आहे असा श्रीराम आणि परशुराम यांचा उल्लेख इथं आलेला आहे. शेवटच्या चरणात भार्गव चापपाणी म्हणजे परशुराम हे इथं अपेक्षित आहे. बली हा पराक्रमी असुरपुत्र होता. तो भक्त प्रल्हादाचा नातू राजा विरोचनाचा पुत्र होता. प्रल्हादाच्या संस्कारानं राजा विरोचन फार मोठा शूरवीर आणि भक्त होता. ब्राह्मणाचा वेश करून देवानी त्याचं आयुष्य मागितलं होतं आणि त्यांनीही ते निसंकोचपणे दिलेलं होतं. बली मात्र धार्मिक असला तरी निस्वार्थी नव्हता. यज्ञयाग करावेत, सामर्थ्य मिळवावं आणि त्याचा उपयोग सत्ता संपत्ती वाढवण्यासाठी करावा असं त्याचं धोरण होतं. इंद्रपदाची अभिलाषा धरून एकदा त्यानं मोठा यज्ञ करायला सुरुवात केली. भृगूच्या आदेशानुसार नर्मदेच्या उत्तर तटावरच्या भृगुकच्छ या ठिकाणी या यज्ञाचं आयोजन केलं होतं. त्या यज्ञाचं अनुष्ठान शुक्राचार्य करत होते. इंद्रपद हे एखाद्या राक्षसाला मिळणं हे सृष्टीरक्षणाच्या दृष्टीने हिताचं नव्हतं. तसंच स्वतःला वाचवण्यासाठी इंद्रानं भगवान विष्णूची प्रार्थना केली. तेव्हा भगवान विष्णूंनी कश्यप आणि आदितीच्या पोटी वामन रूपानं जन्म घेतला. जेव्हा या वामनाचं उपनयन झालं तेव्हा यक्षानं त्यांना भिक्षापात्र दिलं. साक्षात पार्वती मातेनं त्यांना भिक्षा घातली. असा हा तेजस्वी वामन बलीच्या यज्ञात दाखल झाला. तेव्हा बलीनं त्याची यथासांग पूजा केली आणि दान मागायला सांगितलं. तेव्हा वामनानं सांगितलं की आपण उदार आहात, मी मागितलेली वस्तू देण्यामध्ये आपण श्रेष्ठ आहात हे मला माहिती आहे आणि म्हणून मला फक्त माझ्या पायाच्या मापानं तीन पावलं जमीन द्या. बलीला ही वामनाची मागणी हास्यास्पद वाटली.
शुक्राचार्यांनी मात्र यातला धोका ओळखून यात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, पण यात त्यांना यश आलं नाही. शुक्राचार्यांनी त्याला त्यांचं न ऐकल्याबद्दल क्रोधित होऊन तुझं सर्व ऐश्वर नष्ट होईल असा बलीला शाप दिला. पण बलीनं वामनाला भूमी देण्याचं उदक त्याच्या हातावर सोडलं आणि ते होताच वामनानं विशाल रूप धारण केलं. पहिल्या पावलानं पृथ्वी, दुसऱ्या पावलानं द्युलोक व्यापलं. आता तिसरं पाऊल कुठं ठेवू असं वामनानं विचारलं. बलीनं स्वतःचं मस्तक पुढं केलं आणि तिसरा पाय ठेवायला सांगितलं. बली प्रल्हादाचा नातू होता. तो आपल्या दिलेल्या शब्दापासून ढळला नाही. वामनानं त्याला पाताळात नेलं. विष्णू स्वतः बलीचे द्वारपाल होऊन राहिले. भक्त आर्त असो किंवा अर्थार्थी असो, भक्तिभाव असेल तर देव उपेक्षा करत नाही, हेच समर्थांना आपल्याला सांगायचं आहे. या भारतवर्षामध्ये विद्वानांना, ऋषीमुनींना राजाकडून त्रास व्हायला लागला. तेव्हा तो त्रास नाहीसा करण्यासाठी परमेश्वरानं जमदग्नी ऋषींच्या पोटी परशुरामाच्या रूपानं जन्म घेतला. आणि त्याची कथा आपल्याला अशी सांगता येईल की कार्तवीर्य हा एक प्रसिद्ध राजा होता. त्यानं तप करून विष्णूला प्रसन्न करून घेतलं होतं आणि त्या वराप्रमाणे त्याला एक हजार हात आणि सहस्र वर्षाचं आयुष्य असं वरदान मिळालेलं होतं कार्तवीर्याला. त्यामुळं तो उन्मत्त होऊन लोकांना त्रास देत असे. एकदा बऱ्याच लोकांना घेऊन तो जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आला. तेव्हा ऋषींचा पुत्र परशुराम बाहेर गेला होता. ऋषींनी आलेल्या अतिथींची जेवणाची व्यवस्था कमी वेळात करून त्यांचं व्यवस्थित आदरातिथ्य केलं. इतक्या कमी वेळात ही व्यवस्था केल्याचं रहस्य म्हणजे कामधेनू गाय आहे. हे जेव्हा कार्तवीर्याला समजलं तेव्हा त्यानं ती गाय पळवून नेली. परशुराम परत आल्यावरती त्याला हे समजलं आणि त्यानं कार्तवीर्याशी युद्ध केलं आणि त्याला त्यानं ठार मारलं. कार्तवीर्याच्या मुलांनी जमदग्नी ऋषींना एकटं गाठून त्यांना ठार मारलं. क्षत्रियांनी आपल्याला असा त्रास दिला म्हणून परशुरामानं एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. पुढं दाशरथी रामानं या परशुरामाचं गर्भहरण केलं.
अशा रीतीनं सज्जनांसाठी भगवंतांनी वामन अवतार घेतला. तसंच ऋषीमुनींना संरक्षण देण्यासाठी जमदग्नीच्या पोटी परशुराम अवतार घेतला. वामनाची आणि परशुरामाची कथा सांगून समर्थ आपल्याला सांगतात की स्वतःच्या साधकांसाठी, भक्तांसाठी जे रूप घ्यावं लागेल ते घेऊन भगवंत येतो, आपलं रक्षण करतो आणि आपल्या हिताचं करून आपला उद्धारही करतो. फक्त आपण विश्वास ठेवून अनन्य भावानं त्याच्या चरणी लीन व्हावं.
जय जय रघुवीर समर्थ. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनु चक्रपाणी. द्विजा कारणे भार्गवो चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम.